काय करते ग?
तुळशीच्या लग्नाची चिंच आणि आवळा.
होय, बर. अगं आवळ्यावरनं आठवण आली, चिंच आवळ्यावरनं. ह्या दिवसात ना चित्रान्न खूप छान लागतं. अगं आवळ्यावरनं आठवण आली, ह्या दिवसात आवळा आणि चिंच असल्या ना त्यात चित्रान्न करतात माहिती का, आवळीच्या झाडाखाली घेऊन जेवणाचे डबे घेऊन जातात, त्यात चित्रान्न म्हणून एक भाताचा प्रकार आहे.
हां.
चल आपण करूया.
चला.
हे बघ, ह्या वाटीनं ना हे दीड वाटी मी तांदूळ घेतलेत, साधेच तांदूळ आहेत इंद्रायणी. हे तांद तांदळाचा हा भात लावायचा आहे, दीड वाटीचा भात आहे.
भात लावायचा का?
ह्याची तयारी, हा भात करून घेतलाय मी, हा दीड वाटीचा भात तयार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागतंय. हे मीठ आहे, हे हळद आहे, हे कढीपत्ता जास्त प्रमाणात वापरायचा, ह्या दिवसात कढीपत्ता खायचा, खूप खायचा. हे मोहरी, साखर, हे मिरची पूड आहे, जिरे, कोथिंबीर, हे मिरच्या आहेत थोड्या. त्यानंतर हे लिंबाचा रस आहे, एवढा आहे बघ, साधारण दोन लिंबाचा रस आहे हा. हे हिंग आहे, हे डाळ आहे, फुटाण्याचं डाळ, आणि हे शेंगदाणे. हे सगळं आपण आता तयार करणार आहे. हे बघ, साधारण जरा तेल लागतं ह्याला जास्त, थोडं दोन तीन चमचे आपले. आपण आता यात जिरे टाकूया, मोहरी टाकूया, मोहरी जिरे टाकणार आहे आपण. चांगले तडतडून द्यायचे, जरा जिरे मोहरी जरा जास्त घालायची थोडी, त्यात दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण येते. नंतर आपण मिरची टाकूया, हिंग टाकूया. हिंग पण जरा जास्त घालायचा, हिंगाची चव येते त्याला. जरा हलवायचं थोडं. आणि शेंगदाणे टाकूया. हे शेंगदाण्याची एक जरा चव छान येते ह्यात, खमंग भाजले की नाही ते चित्रान्न सगळं शेंगदाणे आणि फुटाण्याच्या डाळ्यावर आहे, आणि लिंबू रस, इतकी सुंदर चव येते अगं.
हं.
आणि ते आवळीच्या झाडाखाली बसून छान वाटतं असं खायला. भाताचे प्रकार वेगवेगळे आणि रेसिपी काय काय करतात, पोळी, पिठलं, बाजरीच्या भाकरी. आता हे दिवाळीनंतर जरा वेगळं चव पाहिजे म्हणून असं करतात नवीन नवीन खायला.
हम्म.
हे कढीपत्ता खूप घालायचा, कढीपत्त्याचा त्यात स्वाद आला पाहिजे संपूर्ण. खूप छान असं कुरकुरीत सगळा कढीपत्ता झाला ना तर त्यात मिसळून जाते आणि त्यात ती चव येते भातामध्ये. हळद घालणार आहे आपण आणि मिरची पूड.
मीठ, थोडी मिरची पण घातली आहे मी, मिरची पूड पण हे घालायची.
हम्म.
खूप सुंदर वास येतो. आता हे फोडणी झाली तयार. आता पुढचं सांगते काय करायचं. गॅस बंद केला आहे मी आता. आता ह्याच्यामध्ये ना असं मीठ घालून घ्यायचं. साधारण दीड वाटीला मी एक चमचाभर मीठ घालणार आहे, एक चमचा सव्वा चमचा साखर घालायची यात, अशीच वरणं टाकायची. दोन चमचे साखर, दोन अडीच चमचे.
हम्म.
याच्यातच लिंबाचा रस टाकून घ्यायचा सगळा. आता नंतर त्याच्यावर सगळी फोडणी घालून घ्यायची. ही फोडणी आता ह्यात घालून घ्यायची संपूर्ण. हा हा हा, काय छान दिसतंय है ना, खूप छान.
मस्त वास येतो.
अगं चिंचाची झाडं बिडं असतात ना, त्या झाडाखाली घेऊन जातात.
हम्म.
दही भात एक करायचा आहे, तो एक करायचा आता, तो पण छान असतो. आता पुढच्या वेळेस आपण दही भात करू. आता हा चित्रान्नाचा प्रकार झाला तयार. आता हे बघ, ह्यात अजून फक्त कोथिंबीर एक राहिली घालायची. हे असं मिक्स करायचं पूर्ण व्यवस्थित. खूप छान चवीला लागतो हा. टाकू.
झाला.
हे बघ, झाला भात, चित्रान्न भात.
मस्त झाला.
आवळी भोजनासाठी हा भात करतात. अजून एक भात म्हणजे तो दही भात, तो पण आपण करणार आहे.
हा करूया.
खूप चव असते ह्याला आणि कुर कुरकुरीत खुसखुशीत मस्त लागते चवीची. खाऊन बघ आता.
हो.